भटक्या कुत्र्याचा चिमुकल्यावर हल्ला पाहायला मिळाला. कुत्र्याच्या हल्ल्याची दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झालेली आहेत. Yavtmal जिल्ह्यातील वणी शहरातील ही घटना आहे. भटक्या कुत्र्यांमुळे आता नागरिक त्रस्त झालेत. Yavtmal मधील ही घटना आहे. एका चिमुकल्यावर भटक्या कुत्र्याने हल्ला केल्याचं आपण दृश्य पुढारी न्यूजच्या या स्क्रीनवरती पाहू शकतो. ही मुलं खेळत असताना कशा प्रकारे भटक्या कुत्र्यांकडून या चिमुकल्यावर हल्ला झाला या दृश्यातून आपण पाहू शकतो. Yavtmal च्या वणी शहरातील ही धक्कादायक घटना आहे. लहान मुलं खेळत असताना अचानकच या कुत्र्याने या मुलावरती हल्ला केला. ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या या स्क्रीनवरती पाहू शकतो. Yavtmal जिल्ह्यातील वणी शहरातील ही घटना आहे. ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झालेली आहे. भटक्या कुत्र्याने चिमुकल्यावर हल्ला केलाय. प्रतिनिधी दीपक शास्त्री आपल्या सोबत आहेत. दीपक, काय अधिकची अपडेट आहे?
Yavtmal जिल्ह्यातील वणी शहरात भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवाने नागरिक त्रस्त झाले आहेत. सदाशिव नगरात एक अंगावर काटा आणणारी ही घटना घडली आहे. एका चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढविला, मात्र प्रसंगावधान राखत त्याने स्वतःला कुत्र्याच्या तावडीतून सोडवले आहेत. ही घटना वणीच्या सदा सदाशिव नगर भागात घडली असून एक लहान मुलगा आपल्या घराजवळ सायकल चालवत असताना एक भटका कुत्रा त्याच्यावर हल्ला करतो. त्यात घाबरलेल्या चिमुरड्याने आरडाओरड केले आणि धावत सुटला. त्याचा हा जीव वाचवण्याचा थरार सध्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. ही घटना पाहता वणीतील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हम्म नक्कीच दीपक, अशा भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होणं नक्कीच गरजेचं आहे.
भटक्या कुत्र्याचा प्रश्न दिवसेंदिवस.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.